Hello everyone, आपल्यासोबत आज एक सक्सेसफुल झालेला स्टुडंट हा आहे. सध्या तो वर्किंग आहे, आदित्य कांबळे. आणि आर आर बी क्लर्क ही एक्झाम त्याने क्रॅक केली होती आणि ते ज्याचा रिझल्ट एक ज जानेवारी दोन हजार पंचवीसला लागला होता. म्हणजे यावर्षीचंच सिलेक्शन आहे. आणि आदित्य आज भेटायला आला होता. मी मुद्दाम त्याला इथं घेऊन आलो आणि याचं कारण देखील तितकं खास आहे. बँकिंगची एक्झाम म्हटलं की बऱ्याच जणांमध्ये डोक्यामध्ये असं असतं की प्रिपरेशन करून सिलेक्शन व्हायला मिनिमम दोन वर्ष तीन वर्ष लागतात, असं बऱ्याच जणांच्या मनामध्ये असतं. पण ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि याचं एक्झाम्पल तुमच्यासमोर आदित्यच्या रूपात उभं आहे. तर आदित्य तुम्हाला सांगेलच क्लास कधी लावला, पण तुम्हाला एवढं सांगतो की आदित्यने क्लास लावल्या लावल्या क्लास लावल्यानंतर क्लास संपल्या संपल्या जे महिनाभरामध्ये एक्झाम झाली त्या महिन्याभरामध्ये जी एक्झाम झाली त्याच्यामध्ये प्रिलिम क्रॅक केली, एक दोन महिन्यानंतर जी मेन्स झाली ती क्रॅक केली आणि जानेवारीमध्ये रिझल्ट लागला. म्हणजे जून जुलैच्या दरम्यान त्याची बॅच संपली होती. जानेवारी एक जानेवारीला तो बँकेमध्ये सिलेक्ट झाला होता आणि मार्चमध्ये त्याचं joining झालं होतं. म्हणजे जूनमध्ये जून जुलैमध्ये बॅच संपली आणि मार्चमध्ये joining देखील, म्हणजे एका वर्षाच्या आत रिझल्ट लागून joining देखील झालेलं आहे. सो ही जर्नी जी आहे ही खूप इंटरेस्टिंग आहे. त्याने प्रिपरेशन कसं केलं, कधी सुरुवात केली, थोडंफार त्याचं बॅकग्राऊंड, एज्युकेशनल बॅकग्राऊंड आणि सध्या बँकेमध्ये त्याचा एक्सपिरियन्स कसा आहे हे त्याने शेअर करावं असं मी आदित्यला विनंती करतो.
सर्वप्रथम सरांना thank you म्हणतो. मी माझं बी टेक झालं आहे कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये, तर दोन हजार चोवीस पासआउट आहे मी. माझं बारावीपर्यंतचं शिक्षण कागलमध्ये झालं आणि बी टेक माझं के I T कॉलेजला झालं. तर लास्ट इयर दोन हजार चोवीसमध्ये जूनला मी पासआउट झालो. त्याच्या अगोदर लास्ट इयरला म्हणजे इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरला असताना आपल्याकडे थोडा वेळ शिल्लक राहतो की त्यामध्ये आपल्याला इंटर्नशिप करायची असते. माझी इंटर्नशिप कंप्लीट झाल्यानंतर मार्चमध्ये मी क्लास जॉईन केला. क्लास मार्च मार्चच्या एंडला काही तर क्लास चालू झालेला आणि जूनला क्लास संपला. या तीन साडेतीन महिन्यामध्ये म्हणजे माझे सुरुवातीपासून माझं मॅथ्स जरा मला येते असं वाटत होतं, त्यामुळे जरा बँकिंगकडे यायचं ठरवलं. तर क्लास चालू केल्यानंतर बँकिंगचं रिझनिंग, मॅथ्स, इंग्लिश हे सगळं समजून घेतलं. पुढं महिन्याभरातच म्हणजे प्री आपली आर आर बीची नोटिफिकेशन आली. आर आर बीच्या नोटिफिकेशनमध्ये क्लर्कचा पण फॉर्म भरला, पी ओचा पण भरला. तर दोन्ही झाल्यानंतर पहिला पी ओची एक्झाम झाली, पी ओची प्रिलियम निघली माझी, म्हणजे क्लिअर झाली. त्यानंतर क्लर्कची भरली, क्लर्कचीसुद्धा प्रिलिम्स निघली. तर मी मुळ म्हणजे आर आर बी पी ओसाठी मी प्रिपेअर करत होतो. क्लर्कचा असं मी जास्त म्हणजे हे केलं नव्हतं. पी ओच्या मेन्सच्या मॉक जरा देत होतो मी.
तर मॉकचा मला भरपूर फायदा झाला. मी अड्डाच्या मॉक दिला तर सरांनी वे आपलं सरांनी जसं सांगितलं त्या पद्धतीनं मी पूर्णपणे प्रिपरेशन चालू ठेवलं होतं. सुरुवातीला मॉकवर माझा जास्त भर होता. सरांनी पण सांगितलं की रिझनिंगच्या थोड्या माझ्या बेसिक क्लिअर नव्हतं, ते क्लिअर केलं, परत मॉक चालू केलं. आणि प्री आणि मेन्ससाठी मी पूर्णपणे म्हणजे बाकीचा सराव न करता फक्त मॉक देऊन त्याच मॉकचं ॲनालिसिस केलं आणि त्यावर म्हणजे माझं प्रिपरेशन चालू ठेवलं. तर जून जून जुलैमध्ये क्लास संपला, जुलैच्या लास्टला एक्झाम होती. त्यानंतर मेन्स एक्झाम ही ऑगस्टच्या एंडला होती. तर एक दीड महिन्यामध्ये मी पूर्ण मेन्सचा अभ्यास केला. जास्त म्हणजे पी ओच्या मेन्सचा अभ्यास करत करतच क्लर्कच्या मेन्सचा अभ्यास झाला, असं स्पेशल मी काही केलं नाही. आणि क्लर्कची पण मेन्स दिली, त्यामध्ये एस एस सीच्या एक्झाम आलेल्या एस एस सीच्या पण देऊन टाकल्या. पण असं काय वाटलं नव्हतं की लगेच होईल, पण बऱ्यापैकी होतं. मी जी एसचं काय केलं नव्हतं, जी एस फक्त क्वालिफायसाठी शेवट शेवटचं एक दोन तीन दिवस केलेलं, त्यामध्ये तीन मार्कच पडलेले जी एसला. जी एसला असं काय जास्त पडायला नव्हते. पण इंग्लिश, रिझनिंग आणि क्वांटच्या म्हणजे विश्वासावर माझी म्हणजे आर आर बी क्लर्कची मेन्ससुद्धा निघाली. एक तारखेला रिझल्ट आला. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस त्यांनी फास्ट घेतली आणि तीन मार्चला आमचं joining झालं. आता मी कर्नाटक विकास ग्रामीण बँक येथे निप्पाणीमध्ये जॉईन आहे. आता काम चालू आहे माझं. त्यासाठी मी दोन्ही सरांचं प्लस मॅडम पण इथं होत्या, त्या सर्वांचं मला मार्गदर्शन लाभलं. त्या सर्वांचा मी आभारी आहे आणि क्लासचा देखील मी आभारी आहे.
सो आदित्यने तुम्हाला सांगितलंच की त्याने फोकस हा तीन सब्जेक्टवर केला होता, मॅथ्स, रिझनिंग आणि इंग्लिश. आणि जे जी के असतं त्याचा त्याने अभ्यासच केला नव्हता, फक्त तीन दिवस स्टडी केला आणि त्याच्या बेसिसवर त्याला तीन मार्क्स पडले, म्हणजे सेक्शनल कट ऑफ निघाला. आणि असं समजू नका की त्याला बाकीच्यांना भरपूर जास्त मार्क्स पडतात, अभ्यास करणाऱ्या देखील आठ दहा एवढेच मार्क्स पडतात. पण ते जे गॅप राहतो, सपोज एक आठ दहा एक ॲव्हरेज स्कोअर आहे, तो जो पाच मार्क्सचा गॅप आहे तो त्याने मॅथ्स, रिझनिंग, इंग्लिश या विषयामध्ये कव्हर केला आणि त्यामुळेच त्याचं फायनल सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे असं अनबिलिव्हेबल अनबिलिव्हेबल अशी ही स्टोरी आहे, कारण क्लास संपल्या संपल्या विदिन सिक्स मंथ रिझल्ट लागून सिलेक्शन देखील झालं. असं म्हणत नाही की त्यांचं रिझल्ट एक्झाम त्यांनी सहा महिन्याच्या आत दिली होती, एक्झाम तर त्यांनी क्लास संपल्यावर महिन्या दोन महिन्याच्या पिरियडमध्येच दिली होती. आणि महत्त्वाचं म्हणजे एका वर्षाच्या आत त्याचं joining देखील झालं. त्यामुळं I B P S एका गोष्टीसाठी फेमस आहे, ती म्हणजे एक ट्रान्सपरंट प्रोसेस आहे. इथं तुम्हाला कुणालाही पैसे देण्याची आवश्यकता नाही आहे. पैसे शक्यच नाही ते. एक्झाम देखील एकदम ट्रान्सपरंट मॅनरमध्ये होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जी प्रोसेस आहे एकदम फास्ट आहे, जलद प्रोसेस असल्यामुळं कमी वेळेमध्ये रिझल्ट आणि कमी वेळेमध्ये joining. जर कुणाला पाहिजे असेल तर बँकिंग एक बेस्ट तुमच्यासमोर ऑप्शन अवेलेबल आहे. आणि आदित्यने सांगितलं त्याप्रमाणे आपण जे इथं शिकवलं त्याचा त्याला निश्चितच चांगला फायदा झाला. शिकवतानाच आपण प्रिलिम मेन्स या दोन्ही लेवलचं करून घेतो, त्यामुळं आणि मेन म्हणजे जे सांगितलं त्याने ते केलं आणि म्हणून आज तो सक्सेसफुल झालेला आहे. याने आदित्यने एस एस सीची देखील एक्झाम दिली होती, सी जी एलची, जी जून जुलैमध्ये आमचा क्लास संपला होता आणि लगेचच ऑगस्ट सप्टेंबरमध्ये एक्झाम होती. त्याची टियर वन म्हणजे प्रिलिम ही आहे ती त्याची राहिली, पण फक्त चार मार्कने राहिली. म्हणजे जस्ट तुम्ही इमॅजिन करा की केवढ्या कमी वेळेमध्ये त्यांनी या सगळ्या गोष्टी अचीव केलेल्या आहेत. सो आदित्य फक्त या पोस्टवर थांबणार नाही आहे याची मला गॅरंटी आहे. आणि घरापासून जवळच त्याला पोस्टिंग मिळालेलं आहे, वीस बावीस किलोमीटर अंतरावर. आणि असंच त्यानं अभ्यास करत राहावा. कमी वेळेमध्ये ही जी पोस्ट निघालेली आहे याचा फायदा करून बाकीच्या एक्झामचं प्रिपरेशन देखील त्याने करावं आणि मोठ्या मोठ्या चांगल्या पी ओच्या म्हणा किंवा S S C C G L, मी तर त्याला S S C C G एलच कर म्हणत आहे, ग्रुप बी सी याच्या पोस्ट काढाव्या, याबद्दल त्याला आपल्या क्लासकडून हार्दिक शुभेच्छा. Thank you.